गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मयमोगाचा योकार बरे आयचो दीस खूप बरो असा प्रिनेश सकाळी सकाळी प्रिनेश उठून बसलो आणि जोरवीर ना त्या आणि मेन तकली दुखपाची कमी झाली त्याची सामकी कमी झाली सो so, काल ताणें आमकां सामकें नाका शेवट करून उडयलो पण आयचो बरो वखद बरें पडले टायमार आणि जे तो लिंबूचा उपाय तो केला त्याला लागून बरं असा पण ता बाहेर वतार बी सांगता वसू नका म्हणून ब्लॉगाची सुरवात करू आणि दिसभर किती जाता ते कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पळया पण आमगे आईच दी प्रिनेशची फर्माईश असा अंडा करी कर मम्मी आणि हवे बरेच फावटी तुम्हाला अंडा करी दाखली असा सो आयज विचार चल्लो चड करून ती फोडलेलो ताती असता पया हां फोडलेली ताती तसले करी करपाची म्हणून ती सुद्धा बरी लागता फोडलेल्या तात्याची सो चला ती दाखयता तुमका आयज फोडलेल्या तात्याची करी हांगा हावे दोन टमाट दोन कांदे आणि इल्ली सय घेतलेली असा सै इल्ले हळदी पिठो घातलेलो असा आताम जी मच्छी आता आम्हाला ही सय जी न्ही ही मातशी भाजू जाय बरी कलर चेंज सर हंगा सय आमची बऱ्यापैकी भाजली गेलेली आसा आता ती एका प्लेटीन काढूया आणि थंड करपा दोरुया दुसऱ्या सायडीन आता हांव तेल घातलेले असा एक चमचो आता त्याच्यात हो रफली चॉप केलेले दोन काने घालता आणि ते आमका मग मऊ जावसर भाजू जाय हांगा हांव सात आठ लसूण पाकळ्यो हो, इले आले आणि दोन रफली चॉप केलेले टमाट घातलेले असा आता हे सगळे एकजू जाय हंगामी कोथमिर घालूया वली आणि हे सगळे एकजीव करून मात्र मऊ जाय बरे हे सगळे नरम झाले आणि बरे भाजले गेले असा आता आम्ही जी सय भाजलेली नी त्याच्यात हे सगळे घालूया फाय मिनिट हॅक पहिले असतं नी तो फाय मिनीट हॅक केलेलो असा सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूं आ, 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 आ। या पिशवीत ताणे उदक घातले आणि सगळे ब्राफून शावर तयार केले प्रिनेशूच करू शकता आणि कोण ना बरे न, तुमका दाखयता आता आता हंगा ही सय थंड झाली असा आता ही मिक्सरात घालून इल्ले उदक घालूया आणि वाटून घेऊया हा। हंगा पळ शकता सय बऱ्यापैकी वाटली गेलेली असा आणि ह्याच्यात हा काहीच घाल ना मसालो घालू ना हळद असा ही फक्त बरे हंगा हांव ताती फोडटा आम्हाला एक बारीकशी ताती पळोव जाय आख्खो मोठो व्हडलो पोळं नका जितलो बारीक असतो तितलो बरं तर हांव हंगा इल्लें मीठ घालता तातियान आणि मिरसांग पिठो इल्ले जाय जायला घालून बेश्टें मीठ घातले तरी चलता आता हो बर सकलसून शिजूनी पलटुया बरे असेच आम्ही ही पोळे काढपा असेच बारीक जाय मग तुमक जाय जाल्यार तुम्ही डायरेक्ट सुद्धा फोडू शकता पण ते नी सारखे जायना करपा तेका लागून हांव अशे पोळे काडटा हांगा आपलो पोळो जाल्लो आसा अशेच बाकीचेही पोळे करुया आता हांगा कायलीन एक बारीकशी वाटी तेल आसा तेल बरे तापले आता आमी जे वाटण तयार केले नी ते घालुया आ, बरे दवलू जे जाय आणि आणि जे उरलेले वाटण असा तेही घालूया आम्ही आता या, या मिक्सरात ना उदक घालून तो तोसर आम्ही हो मसाले घालूया हंगा हवे चवीनुसार मीठ घातलेले असा आणि आमी कोथमिऱ्यो पिठो आणि मिरसांग पिठो त्याच त्याचबरोबर मिक्सरात जे उदक घातलेले ते घालूया आणि सगळे एकजीव करूया मी आमच्या करी बरी उकळ आयल्ली आता मी एक एक तातयाचा पोळो ह्याच्यात सोडूया खरे म्हटल्या जितलो तुम्ही बारीक करतली नी तितले दिस बरे दिसतले मातशे वडले झाले माझे जितलो बारीक जातो तितलो बरो एक चमचो गरम मसालो आणि कसुरी मेथी आ, एक चमचा असा ती मिक्स करून घालपा आता हे सगळे एकजीव करूया आम्ही हांगा एक मॅगी क्यूब घालता हो वेज मॅगी क्यूब असा हो ते सगळे एकजीव करून एक उकळ येऊ देऊया हांगा आमची फोडलेल्या तातयाची करी तयार असा ही करी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा याच्यातून वली कोथमीर आता हावेन घातलेली असा बारीक चिरून आणि ही तुम्ही शिता वांगडा पावा वांगडा पोळी वांगडा नाल्या ब्रेडा वांगडा खाऊ शकता ही रेसिपी नक्की ट्राय करून पया आसा आणि आईची करी खूप बेस्ट झाली तुम्ही रेसिपी नक्की करून पळया तुमच्या घरा सो येस हा खरं सांगू इतकं भय दिसता नी मका या माकडांचं अशे डायरेक्ट येऊन धावताले असे आमच्या नळ्यार अशे धावताले आणि आले जे नळे असा नी फोडले सुद्धा खूप पावटी तर आता सांज झाली असा आणि चिन्ह असे दिसता पावसचे कसे त्याला लागून हा बेगी बेगीन कपडे काढले भरवासू नका आता वेदरचं लावून ठेव लाईट सांज झाली आणि पळ शकता पावसा सारखे दिसतात कोण असा इतरांनो काळोख झा आणि असे दिसता की पाऊस पडपासा इतले रिनेश आमचं पावसाक खूप भिता आणि लागून रडटा सुद्धा तेका, तेका असे दिसता की घर मोडले म्हणून पावस येऊन बरे हे असा जाम जे तुम्ही खूप पावटी खाले असतले बरे लागता आणि आज खूप दिसान नावी खाता काल मुलगा आजारी येतो आज बघा आज सामको बरो असा मस्ती करता तर मित्रांनो बरीच रात झाली असा आय होप तुमका आईचं ब्लॉग आणि आईची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो जर लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फुडल्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट